समोर आपल्या समाजाच्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि कशा संदर्भामध्ये आपण उपोषण करताय?
माझा समाज हा मसनजोगी समाज आहे, जो भिक्षा मागून इतके दिवस चालवत होता. असंच महाराष्ट्रभर फिरून इथे कुठे पाल टाकायचं, राहायचं, आपल्या घराचं म्हणजे घरातल्या सदस्यांच्या पोटाची खळगी भरायची. परंतु आता असं झालं की भिक्षा मागणं हे लाजीरवाणं वाटत आहे आणि भिक्षा मागत असताना जी हीन दर्जा मिळत आहे आणि असं लोकांकडून येतं की तुझ्याकडे हातपाय तर तू कष्ट करायला पाहिजे, ही जी भावना आहे, तर या भावनेमुळं आता आमच्या समाजाने भिक्षा बंद करावी आणि माझ्या समाजाने स्मशानभूमीमध्ये राहून आपला परिवाराचा उदरनिर्वाह करावा. आणि उदरनिर्वाह करत असताना तिथे समाजसेवा पण होतं आणि एक कोणत्याही रात्री येऊ दे मयत, ते कोणताही विचार न करता जिथे सेवेसाठी तत्पर असतात, अशा माझ्या मसनजोगी समाजाला जी दुर्लक्षित आहे, थोडासा भाग आहे म्हणून कुठे ना कुठे एका गावामध्ये एकच परिवार आहे असं म्हणून कुणी लक्ष देत नाही. परंतु आम्ही या शासनाकडे आशेने बघतो की हे शासन आमच्यासाठी कार्य करेल आणि जो समाज आमचा दुर्लक्षित आहे त्याला न्याय मिळवून देईल आणि जे आम्हाला कायमस्वरूपी रुजू केला तर जे माझ्या पिढ्यानपिढ्याचा जो व्यवसाय आहे भिक्षा मागण्याचा तो आता बंद होईल, त्यांना एक काम मिळेल आणि त्यांच्या पिढींना शिक्षण घेण्यासाठी आणि सामाजिकरित्या, कौटुंबिकरित्या, आर्थिकरित्या सर्व दृष्टीने विकास घडवून आणेल. कारण विकास म्हणजे काय, जिथे समाज दुर्लक्षित न नसून जे सर्व समाजाच्या प्रवाहामध्ये येईल आणि त्यांचा सर्वांगीण विकास व्हावे यासाठी आम्ही शासनाकडे इतकीच मागणी करतो की प्रत्येक स्मशानभूमीमध्ये राहणाऱ्या आणि कब्रस्तानमध्ये राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला तिथल्या एका सदस्याला कायमस्वरूपी कामावर रुजू करावे अशी नम्र विनंती.
आज सांगोला तहसील समोर आपलं उपोषण चालू आहे, काय तुमच्या मागण्या आहेत आणि कशा संदर्भामध्ये आहेत?
मसनजोगी समाज हा गेली पंचवीस वर्षापासून मशानभूमीमध्ये विनो अनुदानितमध्ये काम करतो आणि कॉन्ट्रॅक्टर बेसवरही काम करतो, ठेकेदारी पद्धतीवर. त्यांना दहा बारा हजारावर तोकडा मानधनावर त्यांना काम करावं लागतं आणि हा समाज चोवीस तास काम करतो. त्याबरोबर काही जी चोवीस तास राहणारे कब्रस्तानमध्ये असले, मुस्लिम कब्रस्तान असेल, दफनभूमी असेल, दहनभूमी, हिंदू मशानभूमी, अमरधाम असेल, त्यामध्ये ही लोकं काम करतात सातत्याने चोवीस तास. या लोकांना कायम करून घ्यावा अशी मागणी केली होती आपण या शासन या शासनाकडे, शिंदे सरकार साहेबांकडे. तर त्यांनी त्याला उत्तर दिलं की शासन विचाराधीन आहे. त्यामध्ये चार एक दोन हजार चोवीसला त्यांनी एक पत्र काढलेलं आहे शासनाचं की गुगल शीटमध्ये माहिती भरून द्या प्रत्येक नगरपालिकेची, नगरपंचायतची, की जे चोवीस तास काम करतात त्या लोकांना कायम करून घेण्याच्या विचाराधीन असल्यामुळे ते भरून दिलेले आहे आपण माहीत. आणि गेली नऊ महिने होतात अजूनही त्याचा विचार झालेला नाही. त्याची अंमलबजावणी करावी आणि त्वरित त्यांना कायम करावं अशी मी आपल्या शासनाला करतोय. त्याबद्दल आंदोलन चालू केलं आम्ही आमरण उपोषणाचं.
वरिष्ठांशी काय आपण पत्रव्यवहार केला का आणि काय केला ना?
मी आता उपोषणाचं दिलेलं आहे चोवीस तारखेला आंदोलनाचं, आणि त्या अगोदर आपण एकतीस जानेवारीला कायम करून गेली, सरकारनं निर्णय घेतलेला योग्य आहे असं त्यांचं अभिनंदन पण केलेलं आहे.
तसं तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या अगोदरसुद्धा या ठिकाणी धोरणात्मक निर्णय घेऊन वेगवेगळ्या पद्धतीनं गोरगरिबांच्या प्रश्नाची जाण असणारा मुख्यमंत्री म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे, या अनुषंगानंच आम्ही गेली अनेक वर्षे सातत्यानं कोविडसारख्या महाभयंकर अशा महामारीमध्ये ज्या मसनजोगी समाजानं आपलं या ठिकाणी प्राणपणाला लावून इथं असणाऱ्या सर्व समावेश सर्व जाती धर्माच्या लोकांची ज्यांनी शेवटचा जो विधी क्रियाक्रम आहे तो अतिशय प्रामाणिकपणानं आणि आपला जीव जो धोक्यात घालून या ठिकाणी केलेला आहे. गेली नऊ महिने झालं हा समाज या मागणीच्या संदर्भातल्या भूमिकेनं पाठपुरावा शासनाकडे करतो आहे. गुगल सीट अन्वये ही माहिती खरं तर या ठिकाणी नगर विकास मंत्रालयामार्फत त्या मंत्रालयीन असणाऱ्या मंत्रालयाचे उपसंचालकांनी ही माहिती खरं तर मागवून घेतलेली आहे आणि या या खात्याचे मंत्री आदरणीय स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आम्हाला आम्ही आशावादी आहोत की या प्रश्नाची ज्यांना जाण आहे, कणव आहे, अशा गोरगरिबांच्या प्रश्नाला खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेबांनी न्याय द्यावा. आदरणीय आपल्या भागाचे या ठिकाणी आमदार आदरणीय शहाजी बापू पाटील साहेबांना सुद्धा आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे आणि बापूंना सुद्धा सांगितलेलं आहे की आपण मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचे अगदी आहात. आपण ही मागणी, गोरगरिबांची मागणी, गेली अनेक वर्षांची मागणी, जर हे मसनजोगी कब्रस्तानमध्ये काम करणारे मुस्लिम बांधव, त्याचबरोबर अक्षरधाममध्ये काम करणारे काय हिंदू बांधव असतील, लिंगायत बांधव असतील, अशांना जर कायमस्वरूपी जर ही नोकरी मिळाली तर ह्याचं जे पुण्य बांधून हे सरकार घेईल त्या सरकाराला या ठिकाणी खऱ्या अर्थानं भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून सुद्धा सरकाराला सुद्धा न्याय मिळेल आणि या गोरगरीब वंचित वंचितांना सुद्धा खऱ्या अर्थानं न्याय मिळेल, अशा पद्धतीची सुद्धा मागणी आम्ही करत असताना तमाम सर्व मसनजोगी समाजाबरोबर कब्रस्तानमधल्या असणाऱ्या मुस्लिम समाजाला सुद्धा आम्ही तमाम सांगोला शहर आणि तालुक्यातल्या बहुजन बांधवांनी जाहीरपणे आम्ही पाठिंबा दिलेला आहे.